स्टार लाइट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली जयसिंगपूर फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा जयसिंगपूर नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने शिरोळ विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी या दोन्ही आघाड्यांनी एकत्रित येऊन जयसिंगपूर विकास पॅनेल आम्ही जाहीर केलेला आहे आणि त्यांच्या उमेदवारांची घोषणा आम्ही आज या ठिकाणी करतो गेली अनेक वर्ष जयसिंगपूर शहरामध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत विशेषतः नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा गोरगरिबांची पोरं अजूनही नगरपालिका शे शाळेमध्ये शिकतात झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांना नगरपालिकेच्या शाळेशिवाय नाही त्यांची झालेली दुरावस्था त्याचबरोबर शहरातले अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरावस्था एका बाजूला शेकडो कोटी निधी आणल्याचा दावा केला जातो पण दुसऱ्या बाजूला शहरामध्ये रस्त्यावरून चालत असताना ठेच लागण्याशिवाय पुढे जाता येत नाही अशी रस्त्यांची अवस्था आहे भुहारी गटारांची अवस्था सगळं सगळ्यांनाच माहिती आहे भुयारी गटार सग... झाली पण त्याचा निचरा नीट होत नाही इंजिन लावून पाणी काढायची पाया त्याच्यामध्ये प्रचंड अशी प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायची आणि ती जमीन आम्हालाच विकत द्या आम्ही असं म्हणायचं जमिनी विकत घ्यायचं आणि त्याच्यावरचं आरक्षण उठवायचं आणि करोडो रुपये कमवायचं हा हो धंदा या जयसिंगपूरमध्ये झालेला आहे जयसिंगपूर शहर हे राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेलं आहे याची मालकी कोणा एका कुटुंबाकडे नाही आहे जयसिंगपूरचा कोणी मालक नाही या आम्ही जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपूर शहराचे मालक आहेत परंतु हा मालकाने मांडलेला जो उच्छाद आहे त्या उच्छादाला कुठेतरी अंकुश लावावं म्हणून ह्या दोन आघाड्या भलेही आमचे वैचारिक दिशा वेगळ्या असतील पक्षीय जोडे बाजूला ठेवून आम्ही स्थानिक पातळीवर जयसिंगपूर विकास पॅनेल आज करतोय त्याची घोषणा आज या ठिकाणी करतोय आणि या पॅनेलच्या माध्यमातून आम्ही स्ट्रीट लाईटमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल व्हायरी घटनेमध्ये अस झालेला भ्रष्टाचार असेल आरक्षणामध्ये झालेले घोटाळे असतील किंवा गेली तीन निवडणुका या शहरातल्या झोपडपट्टी धारकांना तुमच्या नावानं प्रॉपर्टी कार्ड काढून देतो असं करून त्यांनी मतं घेतली आणि त्यांना फसवलं तो मुद्दा असेल हे सारे प्रश्न सोडवायचा उदनुष्य हातात घेऊन आम्ही या पॅनेलला पॅनेलच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय जयसिंगपूर शहरासाठी देतोय नागरिकांनी त्याचा विचार करावा मला या ठिकाणी आवर्जून हे सांगायचं आहे की जनतेतून जेव्हा नगराध्यक्षाची निवडणूक होते तेव्हा यड्रावकर कधीही जिंकलेले नाही सावित्री कुंभार लोक लोकांच्यामधून निवडणूक पण त्या अपक्ष होत्या वंदना डोंगरेंना निवडून आम्ही आणलं गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या मानेवाहिनी आता आपल्या समोर आहेत म्हणजे त्यांचा पराभव लोकनियुक्त नगराध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये नेहमीच आम्ही केलेला आहे आणि यावेळीसुद्धा नगर नगराध्यक्ष तर आमचा होणारच पण या नग नगराध्यक्षांना गेल्या वेळेसारखं आम्हाला बहुमत देता आलं नाही गेल्या वेळी यावेळी बहुमतानं नगराध्यक्ष करणार आणि सव्वीस जागा आम्ही सगळ्याच्या जा सगळ्या लढवतोय आणि त्यामुळं नगराध्यक्षांना चांगल्या पद्धतीनं जयसिंगपूर शहरवासियांना अपेक्षित असणारं काम आम्ही ताकदीनं करून देऊ माधवराव साहेब असतील गणपतराव दादा असतील मी असेल आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं राहून या जयसिंगपूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आम्ही नगराध्यक्षपदासाठी एक असा उमेदवार दिलेला आहे जो अक्षरशः कॉमन मॅन आहे ज्याने सुरुवातीच्या काळामध्ये पिकमी गोळा केली के कष्ट केले म्हणजे सामान्य घराण्याचा वारसा घेऊन आलेला नाहीत सामान्य माणूस कॉमन मॅन आन आणि जो उच्च शिक्षित आहे आज नगरपालिकेमध्ये होणारा जो भ्रष्टाचार आहे जे आर्थिक गणित कोलमटलेला आहे त्याला एका शिएची गरज आहे म्हणून एक जाणकार स्वच्छ प्रतिमा असणारा आणि सर्वसामान्य असा नगरपाल नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी या ठिकाणी दिलेला आहे आणि आमचा उमेदवार हा काय भावला नाही आम्ही काय करणार आहोत कशासाठी निवडणूक लढवतोय हे आता आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन सांगतात टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा